छत्रपती संभाजीनगरमधील वाळुंज औद्योगिक वसाहतीत असलेल्या एका हँडग्लोव्ज बनवणाऱ्या कंपनीत आज सकाळी भीषण आग लागली असून या आगीत सहा झोपेतच सहा कामगारांचा होरपळून मृत्यू झाला तर चार कामगार गंभीर जखमी झाले. संभाजीनगर येथील वाळुंज औद्योगिक वसाहतीतील मध्यरात्रीच्या सुमारास भीषण दुर्घटना घडली. येथील हँडग्लोव्ज बनवणाऱ्या सनशाईन एंटरप्राइजेस कंपनीत भीषण आग लागली असून यात कंपनीतील सहा कामगारांचा साखर झोपेत असताना होरपळून मृत्यू झाला तर चार कामगारांनी बाहेर पडून आपला जीव वाचवला. दरम्यान या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. ही आग नेमकी कशी लागली हे कारण मात्र समजू शकलं नाही.
अकबर है, मेरा नाम अली अकबर है।
रुक जा, रुक रुक एक.
हम लोग सोए हुए थे, <clears throat> काम बंद हो गया था कम और कंपनी का भाई जो है ना सो आया बाद में कहीं से करीब बारह बजे करीब, वो अंदर घुसा जाके सोया। फिर थोड़ा देर के बाद एकदम ताव लगने लगा तो हम कम्बल तम्बल ओढ़ के सोए हुए थे, सोए हुए थे तो एकदम ताव लगने लगा। बोले क्या हो गया, और उठे तो एकदम धंधरा ले रहा आग। उसके बाद हम हल्ला करने लगे, आवाज़ देने लगे सबको, आग लग गया आग लग गया। और फिर ऊपर चढ़ गए सीढ़ी पे, फिर छत पे से पेड़ पर पेड़ पर से नीचे उतरे हम चार आदमी पहले ऐसा ही हुआ। हम लोग अंदर पांच आदमी फंसे हुए हैं अभी।
अंदर कितने फंसे हैं? क्या क्या नाम है उनका?
एक का नाम मरगूफ है, एक का नाम एक का नाम भुल्ला है, एक का नाम इकबाल है और एक का नाम एक चाचा है और वो यूपी का है, वो है एक कौसर है। पांच आदमी।
रात को कंपनी चालू रहती कि बंद रहती?
बंद रहती है अभी, पहले चालू रहती थी, अभी कारीगर चले गया था गांव तो अभी बंद रहता है।
क्या कंपनी में बंद था?
एक हफ्ता नीचे का काम नीचे का काम रात में होता था पहले, तो अभी कारीगर चले गया गया हुआ, डबल ड्यूटी चलता था नीचे का काम।
प्रोडक्शन क्या है कंपनी में?
कंपनी का प्रोडक्शन नहीं मालूम है वो प्रोडक्शन।
नहीं, जब आग लग गए तो आदमी कितने थे?
हाँ, जब आग लगी तब कितने आदमी थे? करीब दस पंद्रह आदमी थे हम लोग सोए हुए।
अच्छा अच्छा, तुम कहाँ से कैसे क्या निकले बाहर?
और करीब दस दस आदमी जो है नीचे से गया और हम चार आदमी ऊपर से गए, और नीचे आदमी है रो रहा है, वो उसका बाप फंसा हुआ अंदर में।
घटना घडली आणि किती लोकांना मृत्यू झाला?
अ, आग लागून घडलेली घटना आहे. सनशाईन एंटरप्राइजेस म्हणून एम I D C वाळूजमध्ये hand gloves बनवणारी कंपनी आहे. याच्यामध्ये लेदरचे आणि कॉटनचे हँड ग्लोव्ज बनवले जातात. या ठिकाणी रात्री साधारणतः एक सव्वा वाजेच्या आसपास अ, आग लागल्याबद्दल कंट्रोल रूमला माहिती मिळाली होती. त्याच्यानंतर ताबडतोब या ठिकाणी फायर ब्रिगेड पोहोचलेला आहे. त्यांनी साडेतीन वाजेपर्यंत आग विझवलेली आहे. सदर घटनेमध्ये एकूण तेरा लोक आतमध्ये ट्रॅप झाले होते. तेरा पैकी सात लोक बाहेर येण्यामध्ये यशस्वी झालेले आहे. सहा लोकांचा अनफॉर्च्युनेटली त्या ठिकाणी आतमध्ये गुदमरून आणि होरपळून मृत्यू झालेला आहे.
आगीचं कारण काही स्पष्ट झालंय?
नाही, प्राथमिक आता आमचा तपास सुरू आहे. प्रिलिमिनरी इन्क्वायरी आणि तपास आमचा सुरू आहे. अ, तपास झाल्यानंतर त्याच्याबद्दलची सविस्तर अ, माहिती आम्ही देऊ.
जे लोक हॉस्पिटलाइज आहेत त्यातलं कोणी गंभीर आहे?
अ, गंभीर अ, नाही आहे, जखमा आहेत. आता तेही सांगणं अवघड आहे, कारण डॉक्टर ते आता त्यांना तपासतायत आणि त्याच्याबद्दलची माहिती आपल्याला यथावकाश मिळेल.